काही महिन्यांपूर्वीची गोष्ट, शासन आपल्या दारी या संकल्पनेला धरून बीड जिल्ह्यात कार्यक्रम ठेवण्यात आला. आता या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय आले. 40 ते 50 मिनिटाची रॅली इथून निघणार होती. आता ही रॅली अचानक रद्द झाली. अचानक रद्द झालेल्या रॅलीमुळे जे कार्यकर्ते होते ते थोडेसे नाराज झाले. त्यांच्यामध्ये एक निराशाचं वातावरण पसरलं. पण जिथं मान्यवर उपस्थित होते, हजर होते, तिथून स्टेजपर्यंत जाण्यासाठी 10 ते 15 मिनटं लागणार होते. त्याच दरम्यान अगदी काही मिनिटात, 10 मिनिटातच रॅलीचं स्वरूप तयार करण्याचं काम एका माणसानं केलं. रॅली 10 मिनिटाचीच होती, 15 मिनिटाचीच होती, पण ती रॅली भव्यदिव्य वाटली आणि कार्यकर्त्यांच्या मनात उत्साह पेरणारी झाली. पण ही रॅली चालू असताना डीजेवरचे गाणे वाजत होते. डीजेवर जे गाणे वाजत होते ते नवीन त्यांनी तयार करून घेतले होते. ते नवीन तयार केलेले गाणे काहीतरी मिसमॅच वाटायला लागले. थोडेसे कार्यकर्ते संताप व्यक्त करू लागले. अशा वेळेस हे व्यक्तिमत्व डीजेच्या वरती चढलं. डीजेच्या वरती चढलं आणि डीजेला त्यांनी सगळं समजून सांगितलं, कोणती सेटिंग कशी करायची, कोणत्या सेटिंगमुळं काय होईल, याचे सगळे तांत्रिक सल्ला त्यांनी दिले. अर्थात ते सल्ला डीजेने घेतल्यानंतर सगळे गाणे व्यवस्थित वाजू लागले. अशामध्ये डीजे, कार्यकर्ते, नेते, सर्वसामान्य माणसं सगळे अवाक होते की या माणसाला नियोजन चांगलं करता येतं हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण प्रत्येक क्षेत्रातली बारीक सारीक गोष्ट या माणसाला कशी माहिती आहे हा प्रश्न सगळ्यांच्या मनात निर्माण झाला. आता याच माणसाबद्दल सगळीकडे आता चर्चा सुरू झाली. विशेष म्हणजे रोहित पवार यांनी जेव्हापासून त्यांचं नाव घेतलं, त्यांच्यावर आरोप केले, तेव्हापासून ते नाव जरा जास्त चर्चेत यायला लागलं. अर्थात तुम्ही ते नाव ओळखलं असेल, आपण बोलतोय वाल्मिक अण्णा कराड यांच्याबद्दल. आता कोण आहेत वाल्मिक अण्णा कराड, यांचं नेमकं काय पार्श्वभूमी आहे, Dhananjay Munde यांना ते सरस होत आहे का, त्यांचे बॉस व्हायला चालले आहेत का, किंवा परळी बीडचं राजकारण आणि त्यासोबत जोडलेलं कराड अण्णाचं नाव याच्या पाठीमागं काय समीकरणं आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पुन्हा एकदा आठवण करून देतो, जे नवीन आपला व्हिडिओ पाहत असतील त्यांनी आताच आपल्या चॅनलला Subscribe नक्की करावं. बीडचं राजकारण 2024ला वेगवेगळे विषय समोर घेऊन आलं, वेगवेगळ्या घटना समोर घेऊन आलं आणि एक जातीय राजकारणाची नवीन पद्धतही या बीडनेच महाराष्ट्राला दिली असं बोललं जात आहे. कारण मनोज जरांगे फॅक्टर इथं पाहायला मिळाला, बीडची समीकरणं बदलली, लोकसभेचा जो काही निर्णय होता तो अनपेक्षित झाला आणि ह्या सगळ्यांमध्ये एक नाव पुढे यायला लागलं ते म्हणजे बबन गीते. कारण बजरंग सोनवणे यांच्या विजयामागं कुठे ना कुठे बबन गीते यांचा मोठा वाटा आहे असं बोलण्यात येऊ लागलं. बबन गीते कोण? तर बबन गीते तेच जे धनंजय मुंडे यांच्या सोबत होते. धनंजय मुंडेचे सर्वस्व काम ते पाहायचे, मोठी संघटना निर्माण करण्याचं, त्याला बांधून ठेवायचं आणि योग्य वेळी त्याचा वापर करायचा, यासाठी बबन गीते हे महत्त्वाचे मानले जात होते. पण नंतर समीकरणं बदलली, राष्ट्रवादीतही फूट पडली आणि बबन गीते बाजूला झाले. आता विधानसभेच्या निवडणुका समोर असताना बबन गीते विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढाई तिथं होईल असं बोललं जात आहे. आता बबन गीते यांनी शरद पवारांचा हात पकडला आहे, तर आपल्याला माहिती आहे धनंजय मुंडे हे अजित पवार दादा गटात आहे, म्हणजे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा इथला लढा होणार आहे. पण या सगळ्यात जी काही निवडणूक झाली लोकसभेची, त्याच्यानंतरची जी समीकरणं बदलली, म्हणजे आता काही 4-5 दिवसापूर्वीचा जर आपण उल्लेख केला तर तिथं एका सरपंचाची हत्या झाली. ते सरपंचाची कशी हत्या झाली, त्याचं पार्श्वभूमी काय, याच्याबद्दलही आपण एक व्हिडिओ केला आहे, ते आपण पाहू शकता. पण इथलं जे समीकरण होतं ते कुठे ना कुठे यांच्या विरुद्ध जाणार होतं, बजरंग सोनवणे यांच्या, आणि त्या खुनाचा आरोप, त्या हत्येचा आरोप बबन गीते यांच्यावर यायला लागला. त्यानंतर महादेव गीते नावाचे जे एक कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरही हल्ला झाला आणि त्यांनी कराड अण्णावर हा आरोप केला आहे की यांच्या कार्यकर्त्यांनी यांनी मला परेशान केलं आणि कुठे ना कुठे याच्या पाठीमागं त्यांचाच हात आहे असं बोलण्यात आलं. त्यानंतर आता अधिवेशन चालू असताना अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित होऊ शकतो अशी अनेक शक्यता होती, पण प्रसारमाध्यमासमोर येऊन रोहित पवारांनी जे काही सांगितलं, म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की इथं जे काही बोगस मतदान झालं होतं त्या विरोधात बबन गीते यांनी आवाज उठवला होता आणि त्याचाच राग मनात ठेवून कुठे ना कुठे जे काही आता राईट हँड होते धनंजय मुंडेंचे, ते आता धनंजय मुंडेंच्याही पॉवरपेक्षा जास्त बाहेर जायला लागलेत, हद्दीच्या बाहेर जायला लागलेत असं त्यांचा म्हणण्याचा रोख होता. आणि हे जे कंट्रोल केलं जात आहे ते सगळे कराड अण्णा कंट्रोल करतायत असं त्यांचं बोलण्यात आलं. म्हणजेच काय, या सगळ्या समीकरणात हे कराड अण्णा आता केंद्रस्थानी आलेत. कराड अण्णा म्हणजे पहिल्यापासून भाजपाचे अत्यंत मोठे फॅन होते. दुसऱ्याच्या सायकलीवर भाजपाचा झेंडा बांधून फिरणारे हे व्यक्तिमत्व नंतरच्या काळात मोठी समीकरणं बदलू पाहणारे होते. पण अर्थात धनंजय मुंडे आणि घरात त्यांचे वाद झाले गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत आणि त्यांनी वेगळा होण्याचा निर्णय घेतला. वेगळे झाल्यानंतर त्यांच्यासोबत कराडे गेलेत. कराड हे राईट हँड मानले जातात. सगळं जिल्ह्यातले सगळे कामं असतील, कार्यक्रमाचं नियोजन असेल, विविध गणेश मंडळं असतील, सामूहिक विवाह असतील, हे सगळे कामं धनंजय मुंडे यांच्या पाठीमागं पाहण्याचं काम कराड अण्णा करतात. त्यामुळे कराड अण्णा यांचा एक वेगळी छाप जिल्ह्यात पाहायला मिळतेच, पण त्यांची मोठी दहशतही या जिल्ह्यात आहे असंही बोललं जात आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीत जो पराभव धनंजय मुंडे, पंकजा मुंडे यांच्याकडे गेला, त्या पराभवाची वसुली करण्यासाठी विधानसभेत वेगळी समीकरणं असणारे, त्या समीकरणात बबन गीते त्याहीपेक्षा कराड अण्णा जास्त केंद्रस्थानी राहणार आहे. आता कराड अण्णा याच्या पाठीमागे किती आहेत, त्यांचा हात किती आहे, या राजकारणात त्यांचं स्थान काय, याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.